नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. पावसाळी रानभाजी बघत आहोत, ती म्हणजे रताळूच्या पानाची भाजी. आणि विशेष म्हणजे रताळू मी कुंडीमध्ये लावलेले आहे आणि या कुंडीमध्ये बघा भरपूर प्रमाणामध्ये पानं आलेली आहेत या रताळूच्या झाडाला, वेलाला. तर आता या पानाची आपण भाजी बनवणार आहोत. तुमच्याकडे जर भरपूर जागा असेल, पटांगण असेल, अंगण असेल, तर त्या ठिकाणी तुम्ही बगीचा लावलेला असेल तर रताळू एखाद्या कुंडीमध्ये किंवा जमिनीमध्ये लावायला हरकत नाही. आणि एखादं जरी रताळू तुम्ही लावलं तर तुम्हाला भरपूर रताळे मिळतात आणि याचा भरपूर पाला म्हणजेच पानं आपल्याला भाजीसाठीही उपयोगात येतात. तर आपण बघत आहात का एवढीशी माझी कुंडी आहे आणि त्यात मी फक्त एक रताळू लावलेलं होतं. तर या रताळूचा खूप मोठा वेल झालेला आहे आणि त्याला भरपूर पाने आलेली आहे. तर ही मस्त स्वच्छ कोवळी पाने आपण भाजीसाठी आज घेणार आहोत. तर ही भाजी कशी बनवायची, तसेच वेगवेगळ्या फळभाज्यांच्या पानाची भाजी बनवतात, तर त्याचीही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. जसे की लाल भोपळ्याच्या पानाचीही भाजी बनवतात, करटुल्याच्या पानाचीही भाजी बनवतात, रानटी मुगाच्या पानाचीही भाजी बनवतात. ज्याप्रमाणे आपण चवळीच्या डिरेची भाजी बनवतो, म्हणजेच चवळीच्या कोवळ्या कोवळ्या फांद्या आणि पानं त्याची भाजी बनवतो, त्याचप्रमाणे रानटी मुगाच्याही पानाची भाजी बनवतात. आणि आता रताळ्याच्या पानाची भाजी आज आपण बनवणार आहोत, तर ती कशी बनवायची हे आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, सर्व पानं मस्त कोवळी, ताजी आणि स्वच्छ मी तोडून घेतलेली आहे आणि त्याचे देठ जे आहे ते आता तोडून घेणार आहे. त्यानंतर भरपूर पाणी टाकून ही भाजी आता धुवून घेणार आहे. भाजी करणं खूप सोपी आहे, अगदी थोड्याशा सामानामध्ये, साहित्यामध्ये आपली ही भाजी तयार होते. तर आता भाजी मी धुवून घेतलेली आहे, थोडीशी सुकी करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आता कापून घेत आहे. जास्त बारीक कापायची गरज नाही, रफली भाजी कापायची आहे. सर्व भाजी कापून झालेली आहे आणि भाजीला आता काय साहित्य पाहिजे तर ते आपण बघूया. एक पळी तेल, अर्धा चमचा जिरे, 5-6 लसूणच्या पाकळ्या, 4 ते 5 सुक्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट. तर माझ्याकडे शेंगदाण्याची चटणी आहे तर ती घेतलेली आहे. आमच्याकडे नेहमी हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा शेंगदाण्याची चटणी तोंडी लावायला असतेच, त्यामुळे बऱ्याच रेसिपीमध्ये मी शेंगदाण्याची चटणी टाकते किंवा ठेचा टाकते. तर तुमच्याकडे जर शेंगदाण्याचं कूट नसेल तर ते शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, नाही भाजले तर या फोडणीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर आता आपण तेल टाकलेलं आहे, जिरे, लसूण, मिरची टाकलेली आहे आणि यामध्येच शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. जर कच्च्या शेंगदाण्याचं कूट तयार केलं तर, आणि ते जाडसर बनवायचं आहे. त्यानंतर मस्त आपला मसाला तेलामध्ये फ्राय करून झाल्यानंतर भाजी टाकायची आहे.
तिखट मीठ नेहमी तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे, कारण प्रत्येकाची टेस्ट चव वेगवेगळी असते. कुणाला तिखट कमी लागते, कुणाला जास्त लागते, कुणाला मीठ कमी लागते किंवा जास्त लागते. तर फक्त आपल्याला रेसिपी कशी बनवायची आहे ती माहिती जाणून घ्यायची आहे. बाकी साहित्य आपण आपल्या अंदाजानेही घेऊ शकता, कारण आपण भाजी किती बनवतो, किती माणसासाठी बनवतो, आपल्याकडे भाजी किती स्वरूपामध्ये आहे, तर त्यानुसार अंदाज करून आपण साहित्य घ्यायचं आहे. तर आता भाजी नीट परतून झाल्यानंतर मी शेंगदाण्याची चटणी टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण शेंगदाण्याची चटणी असल्यामुळे त्यात तिखट आहे आणि मीठसुद्धा आहे. भाजी नीट परतून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करायची आहे, म्हणजे तिखट मीठ या भाजीला व्यवस्थित लागलं पाहिजे. भाजी कोवळी असल्यामुळे भाजी शिजायला वेळ जास्त लागत नाही, तर तुम्ही पाणी न टाकताही भाजी शिजवून घेऊ शकता. आणि जर आवश्यकता वाटत असेल तर थोडासा पाण्याचा हपका मारून झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला वाफ काढून घ्यायची आहे. तर भाजी खूप लवकर शिजून तयार होते. तर बघा, अशा प्रकारची आपली रताळूच्या पानाची भाजी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट आहे आणि पौष्टिक आहे. तर हे तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. गरमागरम रताळ्याच्या पानाची भाजी तयार झालेली आहे. तुमच्याकडे जर रताळूची झाडं म्हणजेच वेल असेल, शेतामध्ये असेल, तर तुम्ही अशा प्रकारची भाजी बनवायला काहीही हरकत नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक पावसाळी रानभाज्या, रानभाजीची ओळख, रानभाजीची माहिती जर आपल्याला आवडत असेल, बघण्याची इच्छा असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.